ठाणे जिल्ह्यातल्या पावसाळी पर्यटनावर जिल्हाधिकाऱ्यांनी मनाई आदेश लागू केलेत. या आदेशाविरोधात बदलापुरातल्या कोंडेश्वरच्या आदिवासी बांधवांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हवं तर पोलीस बंदोबस्त लावा, पण आमचा रोजगार हिरावू नका, अशी विनवणीही त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. पावसाळा सुरू झाला की पर्यटकांना वेध लागतात ते निसर्गरम्य धबधब्यांचे. बदलापूरपासून 7 किलोमीटरवर कोंडेश्वर धबधबा आहे. दरवर्षी पावसाळ्यात कोंडेश्वर धबधब्यावर मोठ्या संख्येनं पर्यटक येत असतात. पर्यटकांच्या रूपानं इथल्या आदिवासी बांधवांना 2 ते 3 महिने चांगला रोजगार मिळतो. मात्र पावसाळी पर्यटनाच्या निमित्तानं होणारी हुल्लडबाजी आणि मृत्यूचं प्रमाण लक्षात घेऊन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी जवळजवळ सर्वच धबधब्यांवर मनाई आदेश लागू केलेत. या आदेशांमुळं आपलं मोठं नुकसान होणार असल्याची भीती कोंडेश्वरमधल्या आदिवासी बांधवांनी व्यक्त केली आहे. कोंडेश्वर धबधब्याजवळ पुरातन शिवमंदिर आहे. पर्यटक दर्शनासोबत इथल्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असतात. या निमित्तानं इथली 2 गावं आणि 5 ते 6 आदिवासी पाड्यांमधल्या गावकऱ्यांना रोजगार मिळतो. 4 पैसे मिळतील या आशेनं इथल्या आदिवासी बांधवांनी आपल्या दुकानांमध्ये 20 ते 25 हजारांचं सामानही भरलंय. मात्र शासनाच्या मनाई आदेशामुळं होणारं नुकसान कसं भरून निघणार याची चिंता त्यांना लागून राहिली आहे.
आता सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश दिले ते आता एकदम चुकीचे आदेश आहेत, कारण की पर्यटक येतात पण जे दर्शनासाठी येतात, वरती फिरण्यासाठी येतात त्यांच्यासाठी तरी खुला ठेवलं पाहिजे. पाण्यात उतरण्यासाठी तुम्ही बंदी करा, त्याच्यावरती जरा पोलीस प्रोटेक्शन वाढवला तरी चालेल. पण इथे जे आमचे आदिवासी लोक आहेत ज्यांचं जे घर प्रपंच जे चालतंय, आता तिथे पुढे स्टॉल लावलेले आहेत त्यांचे पूर्ण स्टॉलवरती त्यांचं जे आता जे येतील पर्यटक त्यांच्यानुसारच त्यांचा धंदा जो होईल त्याच्यावरती त्यांचं घराचं सगळे कार्यभार चालतोय. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश दिले त्याची जरा पुनरुक्ती तेही करावा, विचार करून परत त्यांच्यावर थोडक्यात जी बंदी आहे, जे पाण्यात उतरण्याचे कुंड आहेत तिथे तुम्ही बंदी घाला, पुढे डॅम आहे डॅममध्ये जाण्यासाठी बंदी घाला, पण जे पर्यटक येतात त्यांना येण्यासाठी मंदिरात वरती फिरण्यासाठी त्यांना हे द्यावी, मुभा द्यावी, एवढं मी जिल्हाधिकारी साहेबांना सांगू इच्छितो.
इकडे हे प्राचीन मंदिर आहे शंकराचं, याच्या दर्शनासाठी पर्यटक येतात. पावसाळ्यामध्ये खूप गर्दी होती, परंतु जे बंद केलेलं आहे, पाण्याचा धोका आहे, तिथे पोलीस बंदोबस्त लावून तेवढा एरिया जर बंद केला तर ठीक आहे, पण बाकीचा जो दर्शन आहे, पर्यटक येतात लांबनं, त्यांना एक सुविधा म्हणून हे बंद नाही करायला पाहिजे, चालू करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये इथे पण काही गावठाण गावामधले काही गोरगरीब लोक आहेत, त्यांचे छोटे मोठे धंदे आहे आणि त्याचं पोट पाणी त्यांच्यावर चालतं. तर प्रशासनाने ते एक लक्षामध्ये ठेवून का त्यांचा पण रोजीरोटी तुटली नाही पाहिजे.
या आम्हाला इथे कमीत कमी 15 वर्षे झाली धंदा करतो. पोलीसवाले आता एवढं सामान भरलं आम्ही, ते कमीत कमी व 10-15 हजाराचं सामान आणलाय, तेवढं फुकाट गेलं. खरं तर धंदा कधी असतो? शनिवार रविवार असतो. काही आता एवढी दुकानं लावली आहेत, तर या दुकानात सगळ्याचं नुकसान झाला का नाही? पोलीसवाले बंदी घातली, या खुल्ला करावा असं आमचा म्हणणं आहे. फक्त 2च महिना धंदा असतो आमचा. मग कुठे मजुरी भेटेल तिथे जातोच आम्ही मजुरी.
एवढं सामान भरून आमचा काय फायदा झाला? त्या आधीच बोलायचं होतं ना आम्हाला, हा सामान नका भरू. आमची मोलमजुरी याच्यावरच असते.
काय विकता तुम्ही?
नारळ हार, मक्का, बिस्किट.
शनिवार रविवारी येत नाही पर्यटक?
नाही, शनिवार रविवार ते बंद केलाय. मग त्या खोलायसाठी आम्ही आता मंदिर आहे, मग लोक येतील ना दर्शनासाठी, त्या बंद करून ठेवलं आहे.